श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी शर्मिला. माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो, तसेच स्वामी महाराज तुमच्या मनातील सगळ्या इच्छा पूर्ण करो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या मंगळवारी सहा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आलेली आहे वर्षातील सुरुवातीची सर्वात मोठी अंगारकी संकष्टी चतुर्थी. अंगारकी संकष्टी चतुर्थी म्हणजे संकटांचा नाश करणारी चतुर्थी मानली जाते. जो खऱ्या मनाने व्रत उपवास करतो आणि विधीप्रमाणे गणपतीची पूजा करतो, श्री गणेश यांचे सर्व संकटे दूर करतात. तसेच जी व्यक्ती ही अंगारकी संकष्टी चतुर्थीचं व्रत करते त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. संकष्टी चतुर्थी जर मंगळवारी आली तर तिला अंगारकी संकष्टी चतुर्थी म्हणून ओळखले जाते. ती अत्यंत शुभ मानली जाते. ज्या गणेश भक्तांना महिन्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक संकष्टी चतुर्थीचं व्रत करणं जमत नसेल अशांनी अंगारकीचं मात्र न विसरता न चुकता आवर्जून व्रत करावं. त्यामुळे एकवीस संकष्टी केल्याचं फळ मिळतं. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अंगारकी संकष्टी चतुर्थीचं व्रत कसं करायचं, त्या दिवशी गणेश पूजन, चंद्राला अर्घ्य आणि चतुर्थीच्या व्रताचं महत्त्व काय असतं, तसेच उपवास कसा करावा, कधी सोडावा, कोणते पदार्थ आपल्याला या दिवशी चुकूनही खायचे नाही तेही समजून सांगणार आहे. तेव्हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. मराठी वैदिक दिनदर्शिकेनुसार दरवर्षी पौष महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी मंगळवार दिनांक सहा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आहे व चंद्रोदय नऊ वाजून सोळा मिनिटांनी होणार आहे. तरीही अंगारकी चतुर्थीचं दुसरं नाव आहे मंगळी चतुर्थी, कारण मंगळवारी ती येते. त्यामुळे त्या दिवसापासून आपल्याला जर चतुर्थीचं व्रत सुरू करायचं असेल तर ते आपण करू शकतो. बरेच जण विचारतात, आम्हाला कायमची संकष्टी चतुर्थी धरायची आहे तर आम्ही ती कधीपासून सुरू करावी? तर हा दिवस तुमच्यासाठी अतिशय चांगला आहे, कारण अंगारकी चतुर्थीलाच आपण त्या व्रताला सुरुवात करू शकतो. अंगारकी चतुर्थीला श्री गणेशांची विधिवत पूजा केल्यास ती अतिशय फलदायी ठरते. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावं, त्यानंतर सूर्याला अर्घ्य द्यायचं. पूजेपूर्वी सर्वप्रथम तुपाचा दिवा लावावा, त्यानंतर ओम गणगणपतये नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करून व्रताचा संकल्प करावा. श्री गणेशाला प्रार्थना करावी. पूजा करण्याच्या वेळी लाल वस्त्र परिधान करावं. श्री गणपती बाप्पांना सर्वप्रथम पाण्याने, नंतर पंचामृताने म्हणजे दही, दूध, तूप, मध आणि साखर यांच्या मिश्रणाने स्नान घालावं. तुम्ही कुंकवाचे मिश्रण तयार करून सुद्धा गणपती बाप्पांच्या मूर्तीला स्नान घालू शकता. त्यानंतर पुन्हा एकदा पाण्याने स्नान घालायचं. स्नान घालत असताना तुम्ही ओम गणगणपतये नमः हा एकशे आठ वेळा मंत्र म्हणायचा किंवा अथर्व शीर्षक एक वेळा अवश्य म्हणावं.
आणि गणपती बाप्पांची जी मूर्ती असेल तर ती कपड्याने स्वच्छ पुसून घ्यायची आणि जागेवर स्थापन करून घ्यायची. तुम्ही ही पूजा सेपरेटसुद्धा मांडू शकता किंवा नेहमीप्रमाणे देवघरात गणपती बाप्पांना ठेवून त्यांची पूजा केली तरीसुद्धा चालेल. पूजा म्हणजे अशी काही खास वेगळी मांडण्याची किंवा मोठी मांडणी यामध्ये गरज नसते. अतिशय साधी सोपी अशी पूजा असते. गणपती बाप्पांना यामध्ये जास्वंदचं फूल, त्याचबरोबर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य, दुर्वांची जुडी किंवा गणपती बाप्पांच्या पूजेमध्ये साधारणतः ज्या ज्या गोष्टींचा वापर होतो त्या सगळ्या अर्पण करू शकता. यापैकी तुम्हाला एखादी वस्तू नाही मिळाली तरी चालू शकतं. तसेच गणपती बाप्पांना वस्त्र म्हणून तुम्ही कापसाचे वस्त्र किंवा जे धाग्यांपासून बनवलेलं असतं ते वस्त्र तरीसुद्धा घातलं तरी चालेल. म्हणजेच गणपती बाप्पांना सेंदूर, फुलं, अक्षदा, धूप, दीप ओवाळून घ्यायचा, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा. अभिषेक केलेलं पाणी आपल्या मुलांना प्यायला द्यायचं आहे. त्या पाण्यामुळे त्यांच्यामध्ये अतिशय बघा प्रभावी अशी सेवा केलेली असते, त्यामुळे त्याच्यामध्ये दैवत्व प्राप्त झालेलं असतं, मुलांची बुद्धी वाढते. किंवा गणपती बाप्पांना तुम्हाला जर सकाळी नैवेद्य दाखवायचा असेल तर तो तुम्ही फळांचा दाखवू शकता किंवा मग गोड पदार्थ बनवायचा असेल तर तोही तुम्ही दाखवू शकता. नसेल बाकी काही बनवायचं तर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य तुम्ही ठेवू शकता वाटीमध्ये. बघा, व्रत आपण त्यांच्या नावाने करतो म्हणजे देवाला उपवास नसतो तर आपल्याला असतो, त्यामुळे आपण उपवासाचे पदार्थ खायचे आणि देवाला आपण काही म्हण म्हणजे गोड पदार्थ असतील किंवा फळांचा नैवेद्य असेल किंवा आपल्या क्षमतेनुसार आपण देवाला जो काही नैवेद्य दाखवू शकतो. तर बघा, या पूजेची पूज पद्धती तुम्ही प्रत्येक चतुर्थीला करू शकता या पद्धतीने. आता आपल्याला आठवणीने कापूर आरतीसुद्धा लावावी. तसेच त्याच वेळेस तुमच्या मनातील जी एक काही इच्छा असेल तर ती तुम्ही सांगू शकता. एका छोट्याशा भांड्यामध्ये किंवा कापूरदानीमध्ये काही अक्षदा ठेवायच्या आणि त्या अक्षदावरती तुम्हाला दोन कापूरवड्या तुपामध्ये भिजवून किंवा मग तशाच ठेवल्या तरीसुद्धा चालतील. आणि त्यावेळेस तुम्हाला ती कापूरवडी प्रज्वलित करायची आणि इच्छासुद्धा त्याच वेळेस सांगायची आहे. आता अंगारकी चतुर्थीला पूर्ण दिवस उपवास करावा. उपवासामध्ये तुम्ही फळं खाऊ शकता, पाणी पिऊ शकता, दूध किंवा फळांचे ज्यूस पिऊ शकता. तुम्हाला खिचडी खायची असेल तीही खाऊ शकता, पण खिचडीमध्ये सेंधव मिठाचा वापर करा, फक्त भगर खाऊ नका, भगर सुद्धा वर्ज्य आहे. व्रताच्या सर्व नियमांचं काटेकोर पालन करावं. तसेच या दिवशी तुम्ही गरजू लोकांना धनधान्य दान करू शकता, जेणेकरून ते त्यांचा उदरनिर्वाह त्यातून करू शकतील. आणि दान करताना शक्यतो ते गुप्त करावं, कारण गुप्त दान हे सर्वश्रेष्ठ दान असं म्हटलं जातं. तर हा नियमसुद्धा पाळा. या दिवशी गाईला अन्न किंवा हिरवा चारा द्यायचा. या दिवशी शक्य असेल तर एखाद्या गोशाळेत देणगी द्यावी. मात्र संकष्टी चतुर्थीचा उपवास करताना जमिनीखाली उगवलेले पदार्थ खाल्ले जात नाही. उदाहरणार्थ गाजर, बीट, मुळा, कांदा, लसूण, त्याचबरोबर फणससुद्धा खाऊ नये असं सांगितलं जातं. फणस किंवा फणसाची भाजी, फणसापासून बनवलेले कोणतेच पदार्थ या दिवशी खायचे नाहीत. त्याचबरोबर कोणत्याही उपवासाच्या दिवशी घरामध्ये मांसाहार, मद्यपान पूर्णपणे वर्ज्य सांगितलं आहे. अशा या पवित्र दिवशी आपण आपल्या घरामध्ये किंवा बाहेरसुद्धा या दिवशी नॉनव्हेज खायचं नाही. तरी आपण या दिवशी उपवास करत नसलो तरीसुद्धा आपल्या घरामध्ये या दिवशी मांसाहार बनता कामा नये. असे केल्यास गणपती बाप्पा तुमच्यावर नाराज होतील. मग मांसाहारामध्ये अंडी, चिकन, मटण, मासे हे संपूर्ण पदार्थ तुम्हाला वर्ज्य करायचे आहेत. संध्याकाळी चंद्रोदयापूर्वी श्री गणपती बाप्पांचं पुन्हा एकदा पूजन करावं. संकष्टी व्रतकथेचं किंवा अंगारकी व्रतकथेचं पठण करावं. ते सुद्धा खूप महत्त्वाचं आहे, कारण व्रत म्हटलं की कथासुद्धा वाचणे आलेच. सायंकाळच्या पूजेच्या वेळी तुम्ही गणपती बाप्पांना चंदनाचा किंवा कुंकवाचा गंध लावू शकता. एकवीस मोदक किंवा मोतीचूर लाडवांचा नैवेद्य दाखवू शकता किंवा खिरापतीचा नैवेद्य दाखवू शकता. खिरापती या शब्दांमध्ये सगळं ख अक्षरावरून जे पदार्थ येतात त्याचा वापर होतो, जसं की खारी, खोबरं, खडीसाखर, खसखस आणि यामध्ये अजून काही ख वरून पदार्थ असेल ते दाखवू शकता. एवढे सगळे पदार्थ खिरापतीमध्ये वापरायचे नसतील तर तुम्ही फक्त खडीसाखर किंवा खोबरं म्हणजेच सुकलेलं जे खोबरं असतं ते वापरूनसुद्धा खिरापत बनवू शकता. बाकी तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला गणपती बाप्पांना अजून कशाचा नैवेद्य दाखवायचा असेल तर तो तुम्ही दाखवू शकता. फक्त नैवेद्य दाखवताना आणि उपवास सोडताना तुमच्या अन्नपदार्थामध्ये कांदा लसणाचा वापर करू नका. तामसिक पदार्थ म्हणून कांदा लसणाकडे बघितलं जातं. बघा, या दिवशी सात्विक एकच अन्नपदार्थ खा, जसे की वरण भात, तूप भाजी पोळी अशा प्रकारचे अन्नग्रहण करून तुम्ही उपवास सोडू शकता. शक्य असेल तर या दिवशी संध्याकाळी मात्र गणपतींच्या आवडीच्या मोदकांचा नैवेद्य पाच, सात, एकवीस तुम्ही विषम संख्येमध्ये मोदकाचा नैवेद्य गणपती बाप्पांना दाखवू शकता. त्यामुळे तुमच्यावरती गणपती बाप्पा प्रसन्न होतील. तसेच उपवास सोडताना देखील पहिला घास मोदकाचा खाऊन उपवास सोडावा असे देखील म्हटले जाते. हे चतुर्थीचे व्रत केल्याने आपल्या कुंडलीतील मंगळ ग्रह मजबूत होतो. या दिवशी मनोभावे गणेशाची पूजा केली तर सर्व विघ्ने दूर होतात, सुख समृद्धी प्राप्त होते. असेही विघ्नहर्ता बुद्धीची देवता श्री गणेश यांचे व्रत अत्यंत प्रभावी मानले जाते. या दिवशी तुम्ही गणपती बाप्पांबरोबर हनुमानांची पूजा केली तरीसुद्धा फलदायी ठरते. या दिवशी व्यक्तीने शेंदूर टिळा लावल्याने कुंडलीतील मंगळ ग्रहांचा दोष दूर होतो. तसेच गणपतीसोबत चंद्राचीही पूजा करण्याची परंपरा आहे. या दिव शिवाय हे व्रत अपूर्ण आहे.
च चतुर्थीच्या दिवशी आपल्याला श्री गणेशांची पूजा करून चंद्रोदय झाल्यानंतर चंद्रदेवतेची पूजा करून मग आपल्याला उपवास सोडायचा. आपण श्री गणेशाची देखील पूजा करायची, गणपतीला धूप दीप नैवेद्य दाखवायचा, आरती करायची. चंद्रोदय पाहून जी वेळ असते तर त्यावेळेस आपण चंद्राची देखील पूजा करायची, चंद्राला अर्घ्य अर्पण करायचं, हळदी कुंकू अक्षदा फुलं व्हायची, नमस्कार करायचा, नैवेद्य दाखवायचा आणि मग आपल्याला अन्नग्रहण करून उपवास सोडायचा. चंद्रोदय होण्याआधी उपवास सोडू नका, नाहीतर तुम्हाला व्रताचे फळ अजिबात मिळणार नाही. गणपतीला नैवेद्य दाखवताना त्यामध्ये तुळशीचा वापर अजिबात करू नका किंवा पूजेमध्ये सुद्धा तुळशीचा वापर करू नका. तर ही मोठी चतुर्थी आहे, त्यामुळे तुम्ही दिवसभरामध्ये आपल्या जवळपास कुठे गणपतीचे मंदिर असेल तर तिथे जाऊन गणपती बाप्पांचे दर्शन घेऊ शकता. तुम्ही चतुर्थीचा उपवास सोडताना एखादा गणपतीचा मंत्र देखील म्हणू शकता किंवा मग आपण गणपतीची आरती करत असतो, आरती जरी केली तरी चालेल. तसे दिवसभरामध्ये गणपती अथर्व शीर्षक, गणपती स्तोत्र, गणपतीचे जप, ज्या काही गणपतीच्या सेवा असतात त्या अवश्य करा. बघा, एकदा तुम्ही अंगारकी संकष्टी चतुर्थीपासून संकष्टी चतुर्थी जर सुरू केली तर ती तुम्हाला कायमस्वरूपी धरावी लागते. जर तुम्ही काही म्हणजे ठराविक संकल्प केलेला नसेल तरीही अकरा करावयाच्या, एकवीस करावयाच्या, बाकी तुम्हाला कायमस्वरूपी जर हे व्रत करायचं तर तुम्ही ती चतुर्थी तुम्हाला मोडता येणार नाही. कधी मोडली तर पुन्हा अंगारकी चतुर्थी आल्याशिवाय तुम्हाला त्या उपवासाला सुरुवात करता येत नाही. तसेच बघा, जर मासिक पाळी असेल, सुतक विटाळ असेल तर तुम्हाला उपवास करता येईल, पण मात्र तुम्हाला पूजा मांडणी वगैरे करता येणार नाही. ग घरातल्यांनी पूजा मांडणी केली तरी चालू शकते, नामस्मरण मात्र तुम्ही करू शकता. त्यानंतर बघा, व्रताच्या दिवशी आपण आचरणही चांगलं असावं, कोणाचा अपमान करू नका, कोणाला वाईट बोलू नका, सर्वांशी प्रेमाने वागा. अशा प्रकारे आपण या सर्व व्रतांचं जर काटेकोरपणे पालन केलं तर आपल्याला या चतुर्थी व्रताचं पूर्ण फळ मिळेल आणि गणपती बाप्पा आपल्यावरती प्रसन्न होतील. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अंगारकी चतुर्थीच्या उपवासाबद्दल संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला तर एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून तुमचे खूप खूप आभारी आहे. चला तर आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया.